तर या पद्धतीची बाही आपल्याला कटिंग करायची असेल तर ती कशी कटिंग करायची ते आज व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ब्लाऊजवरून माप घ्यायचं आहे बाहीचं, ते पण कसं घ्यायचं ते मी दाखवते. तर बाहीची उंची घ्यायची आहे आपल्याला, जी पण तुमची असेल. आता इथं माझी दहा इंच येते, बाही रुंदी येते आपली, या साईडला दंडघेर घ्यायचा आहे. तर दंडघेर आपला येतोय सव्वा पाच इंच आणि त्यानंतर आपल्याला बायसेप घ्यायचं आहे किंवा बाहीची घडी किती घ्यायची हे माप घ्यायचंय. तर हे बघा इथं घ्यायचंय, जे इथं काखेमध्ये येतं असं दाखवते. हां, तर इथं घ्यायचंय. तर इथं आपली फिटिंगची टीप आहे, तर ही बाही व्यवस्थित बसते. तर इथून पुढे आपल्याला सरळ हे माप घ्यायचंय. तर हे माप बसते साडेसहा इंच. तर आपण आता असं इथे एक रेघ ओढून घेऊया अगोदर सरळ. तर इथं दंडघेर सव्वा पाच वर येणार आहे, खाली सव्वा पाच वर एक खून करूया, सव्वा पाच, आणि त्याच्या पुढे आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन. तर असं येणार आहे. डार्क दिसतंय का? दिसतंय. उंची टाकायची आहे, उंची दहा इंच आहे तर अस्तरच्या ब्लाऊजसाठी एक इंच प्लस करायचे आणि जर बिना अस्तरचा ब्लाऊज असेल तुमचा तर दोन इंच प्लस करायचे. तर इथं येणार आहे उंची, इथं आपण सरळ रेघ ओढून घेऊया अशी, इथपर्यंत उंची येणार आहे. त्यानंतर आपल्याला बायसेप टाकायचा आहे साडेसहा, तर पावणे सात घेणार आहे मी, पाव इंच लूज. आणि इथं एक सरळ रेघ उभी ओढून घ्यायची. आता आपल्याला टाकायचा आहे मुंडा टाकायचा, तर हा मुंडा मोजून घ्यायचा आहे ब्लाऊजचा. ब्लाऊजवर जर माप तुम्ही घेत असाल तर ब्लाऊजचं कसं घ्यायचं, बाही कशी कटाई कटिंग करायची ब्लाऊजच्या मापावर हे दाखवते. आणि अंगा बऱ्याच व्हिडिओमध्ये मी अंगावर माप घेऊन दाखवलेलं आहे तुम्हाला. हा पाठीमागचा मुंडा असा मोजायचा आहे, इथं लावते ब्लाऊज असा आणि हा मुंडा मोजून दाखवते. जी मुंड्याची लाईन गेलेली आहे आपली टीप, त्याच्यावरून मोजायचं आहे. तर आठ इंच आहे म्हणजे सव्वा आठ, सॉरी सोळा इंच. तर इथं अगोदर खून करून घ्यायचे अशी, आणि इथून आपल्याला हा टेप असा वळवत वळवत इथं आणायचा आहे आठ वर, तर इथं येणार आहे. आणि मग ही जी आपली निघाली ती असणार आहे कॅप हाईट, बरोबर. तर इथून पुढे मग आपल्याला शिलाई मार्जिन दीड इंच द्यायचं आहे. या रेघा ओढून घेऊयात आता सरळ अशा.
आणि हे जे दीड इंचाची खूण आहे आपली तिथून आपल्याला ही तिरकस रेघ अशी ओढायची. त्यानंतर टेपनी ही तिरकस रेघ जी आहे तर टेप असा फोल्ड करायचा आहे इथपर्यंत आणि मध्य काढून घ्यायचा आहे रेघेचा. त्यानंतर त्या रेघेच्या वर अर्धा इंच आणि रेघेच्या खाली अर्धा इंच असा टेप लावायचा आणि इथं एक इंचाचा गॅप द्यायचा आणि हा राऊंड आपल्याला असा पद्धतीने इकडे आणायचा आहे आणि इथून इकडे आणायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला इथे मुंड्याचा आकार द्यायचा आहे या पद्धतीने. अशी ही बाही तयार होणार आहे, अगदी परफेक्ट बाही तयार होणार आहे. बघा कशी सुंदर कटिंग दिसते. या पद्धतीने बाहीचा आकार येणार आहे. आता मी एक दुसरा ह्या मुंड्याचा आकार काढायची दुसरी एक पद्धत सांगते. हे एक पद्धत आहे, दीड इंचापासून इथं तिरकस रेघ द्यायची, नंतर टेपने अर्धा फोल्ड करायचा आणि त्या अर्ध्या इंच अर्ध्यावर आपल्याला एक इंचाचा गॅप द्यायचा आहे, तो म्हणजे रेघेच्या वर अर्धा इंच आणि रेघेच्या खाली अर्धा इंच. आता दुसरी एक पद्धत सांगते मी, इथंच आपल्याला कसं करायचं ते. आकार जर तुम्हाला जमत नसेल तर ही तिरकस रेघ अगोदर काढून घेऊयात. त्यानंतर आपल्याला टेपने परत अर्धा करून घ्यायचा आहे असा, इथं येणार आहे. अजून एक परत फोल्ड करायचा आहे अर्धा असा आणि इथं येणार आहे. आणि हाच फोल्ड उचलून आपल्याला परत इथं ठेवायचा आहे आणि इथं सुद्धा हाफ करून घ्यायचा आहे. आता ही जी पहिली आहे एक, हा सॉरी हा एक येणार आहे, हा दोन आणि हा तीन, अशा तीन रेघा आपल्याला मिळालेल्या आहेत. तर जे दोन वर रेघ आलेली आहे त्याच्यावर पाव इंच वरती अशी आणि तीन वर जी रेघ आलेली आहे त्याच्यावर पाव इंच खाली, अशा पद्धतीने आपल्याला ही आखणी करायची मुंड्याची. हे बघा, आता इथून आपल्याला असं असं यायचंय आणि इथून असं जायचंय असं. हे बघा, या दोन वरून असं तीन वर यायचंय. तीनच्या इथं जी रेघ आहे आपली तिरकस तिथं मिळायचंय असं, इथून असं. आणि आता तीनच्या खाली आपण पाव इंच घेतलंय त्याच्यावरून आपल्याला ही दोनची जी रेघ मिळाली त्या छेदावर जायचंय असं. या पद्धतीने ही दुसरी पद्धत आहे मुंड्याला आकार देण्याची.
या पद्धतीने. तर बघा मुंड्याला आकार देऊन बाही कटिंग करू शकता आणि ही परफेक्ट बाही तुमची बसणार आहे. इथं मी सरळ रेषेत रेघ ओढून तुम्हाला कॅप हाईट किती आली ती दाखवते. तर कॅप हाईट म्हणजे इथपर्यंत अंतर असतं ते मोजून बघूया. ती आपली कॅप हाईट असणार आहे आणि अगदी परफेक्ट बसणार आहे. हे बघा साडेतीन वर कॅप हाईट आलेली आहे. या पद्धतीने bahichi cutting तुम्ही कोणत्याही मापाची बाही काढायची असेल तर अशा पद्धतीने कटिंग करा, एकदम परफेक्ट ब्लाऊज तुमचा बसणार आहे. तर एक कमेंट अशी होती की ताई बाहीचा मुंडा कमी जास्त होतो, तर कमी जास्त का होईल? कारण आपण जर ब्लाऊजवर माप घेत असेल तर हेच माप आपण ब्लाऊजच्या कटिंगला पण टाकणार आहे आणि नंतर बाहीच्या कटिंगला पण याच पद्धतीने मुंडा टाकणार आहे. तर अगदी परफेक्ट मुंड्याचा भाग बसणार आहे ब्लाऊजला, बाही आणि ब्लाऊजचा मुंडा मॅच होणार आहे. आणि जेव्हा आपली ही कटिंग होणार आहे तेव्हा ब्लाऊजची मुंडा आणि हा मुंडा, माझी बघा छोटा मिनी व्हिडिओ आहे, शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे, मी अपलोड केलाय, तो दाखवलाय तुम्हाला की कसा बसवायचा. आता समजा हा ब्लाऊजचा मुंडा आहे, हा इथं फिटिंगचा हा ब्लाऊजचा मुंडा आलेला आहे समजा, आणि हा मुंडा इथं पासून आपल्याला हा मुंडा पण असा लावून चेक करायचा आहे. अगदी परफेक्ट बसतो, म्हणजे बाही ह्या साईडला आणि इथे ब्लाऊजचा मुंडा असा लावून बघायचा. जसं की इथं हा जो मुंडा या साईडला आलाय तर इथून आपल्याला हा बाहीचा पण ब्लाऊजचा पण मुंडा असा लावून बघायचा आहे. अगदी परफेक्ट बसतोच बसतो. चेक करून बघत जा आणि मगच तुम्ही कटिंग करत जा कापडावर, म्हणजे एकदम व्यवस्थित येईल. आणि जर शंका येत असेल तर अगोदर पेपर कटिंग करून घ्यायचं आणि परफेक्ट पेपर कटिंग जर व्यवस्थित वाटत असेल तरच तुम्ही फॅब्रिक कट करा. चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन आपल्या चॅनलवर आला असेल तर सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.